तिकडे मुंबईतील माहीम स्टेशन जवळील अनेक झोपड्यांना आग लागली आहे. ही लेवल एक ची आग असल्याचं कळत आहे. आग विझवण्यासाठी अनेक अग्निशमन गाड्या उपस्थित आहेत. सध्या घटनास्थळी सात अग्निशमन गाड्या पोहोचल्यात आणि सात पाण्याचे जेट सुद्धा आहेत. आताची बातमी आपण पाहतोय, मुंबईतल्या माहीम स्टेशन जवळच्या अनेक झोपड्यांना आग लागली आहे. आग डोंब उसळलेला आहे. ही लेवल एक ची आग असल्याचं कळत आहे. आणि आग विझवण्यासाठी अग्निशमन गाड्याच्या गाड्या या उपस्थित. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांच्याकडून. ऋतिक, काय अधिक माहिती या घटनेसंदर्भात?
अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. नेमकी रेल्वेच्या शेजारीच रेल्वे ट्रॅक आहे आणि त्याच्याच बाजूला ही नवरंग कंपाऊंड म्हणून उल्लेखली गेलेली झोपडपट्टी आहे आणि त्याच ठिकाणी अनेक ज्या झोपड्या आहेत त्यांना आग लागल्याची घटना घडलेली आहे. त्यामुळेच चिंता व्यक्त करण्यात येते, कारण की शेजारीच रेल्वे ट्रॅक आहे आणि आपण आपल्याला माहिती आहे की रेल्वे ट्रॅकच्या आजूबाजूला जे विद्युत कळ असेल किंवा वायर ओव्हरहेड वायर्स वगैरे ह्या त्या गोष्टी आहेत, तसेच आजूबाजूला मोठी झोपडपट्टी आहे, ही आग वाढूही शकते. आता सकाळी जेव्हा लागलेली होती तेव्हा फायर ब्रिगेडने ही लेवल वन ची आग सांगितलेली होती, मात्र आता तिची लेवल टू असं केलेलं आहे. अनेक गाड्या ज्या आहे अग्निशमन दलाच्या त्या घटनास्थळी पोहोचल्या असून तातडीने अग्निशमन दल अग्निवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. अद्याप तरी कोणी जखमी झाल्याची माहिती समोर आलेली नाहीये. मात्र आपण आगीची भीषणता या ठिकाणी बघू शकतो की मोठ्या प्रमाणात आगीने ही व्याप्त झालेली आहे. अग्निशमन दल जे आहे ते शर्थीचे प्रयत्न करतंय ही आग विझवण्यासाठी.
निश्चितच ऋतिक, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. थेट मुंबईत जाणार आहोत. मुंबईतल्या माहीम स्टेशन जवळील अनेक झोपड्यांना आग लागली आहे आणि ही लेवल एक ची आग लागल्याचं कळत आहे. ही आग विझवण्यासाठी अनेक अग्निशमन गाड्या उपस्थित आहेत. सध्या घटनास्थळी सात अग्निशमन दलाच्या गाड्या उपस्थित आहेत आणि सात पाण्याचे जेट सुद्धा सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करतायत. हे थेट दृश्य आपण पाहतोय. भयंकर अशी आग या झोपड्यांना लागली आहे. रेल्वे स्टेशनच्या जवळच असलेल्या झोपड्यांना आग लागली आहे आणि त्यामुळे या झोपड्या जळून खाक झाल्याचं दृश्य आपण पाहतोय. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाच्या सात गाड्या तिथे दाखल झाल्यात. आग विझवण्याचे प्रयत्न मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. सात जेट सुद्धा तिथे उपस्थित आहेत. पाण्याचे फवारे मारत या झोपड्यांची आग विझवण्यात येते. मुंबईतल्या माहीम स्टेशन जवळच्या झोपडपट्टीला ही मोठी आग लागली आहे. अनेक झोपड्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यात. काही वेळापूर्वी आगीचे डोम इथे उसळले होते. आता काही प्रमाणात ही आग विझवण्यात आली. आपण थेट ही दृश्य आपण पाहतोय. झोपडपट्ट्या जळून खाक झाल्यात, आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यात. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या उपस्थित आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या या अग्निशमन दलाचे अधिकारी करतायत. माहीम स्टेशन जवळची ही झोपडपट्टी आहे आणि त्याच झोपडपट्टीला ही मोठी आग लागली आहे.
मोठ्या प्रमाणात पाण्याचे फवारे करून ही आग विझवण्यात येते. सध्या आपण पाहतोय ही दृश्य, या झोपड्या जळून खाक झाल्यात. ही सामान सुद्धा बेचिराख झालेलं आहे झोपड्यांमधलं. माहीम स्टेशन जवळची ही झोपडपट्टी आहे आणि अनेक झोपड्यांना आग लागली आहे. रेल्वे स्टेशनच रेल्वे स्टेशन जवळच ही झोपडपट्टी असल्यामुळे चिंता व्यक्त होत आहे. ही दृश्य आपण पाहतोय, काही वेळापूर्वीच प्रचंड अशी आग लागली होती. आगीचे आगोडोंब उसळले होते आणि दृश्य दुसरी दृश्य आपण पाहतोय, अधिकारी तिथे पोहोचले, त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केले. काही प्रमाणात ही आग विझवण्यात यश सुद्धा आलेलं आहे. अजून सुद्धा आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हे अधिकारी पोहोचलेत, आगीवर नियंत्रण मिळवण्यात येत आहे. शर्थीचे प्रयत्न, पवा पाण्याचा फवारा करत या झोपडपट्ट्यांवरची आग विझवली जाते. अगदी रेल्वे स्टेशनच्या जवळच या झोपडपट्ट्या असल्यामुळे चिंता व्यक्त होत होती. या आगीमध्ये जीवितहानी झाली नसल्याचं वृत्त आहे. हे दोन्ही दृश्य आपण पाहतोय की काही वेळापूर्वी आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. झोपडपट्ट्या ना भीषण अशी आग लागली आणि दुसरी दृश्य आपण पाहतोय, आग विझवण्यात यश आलेलं आहे. मात्र आपण पाहतोय आगीत या झोपड्या पूर्णपणे जळून खाक झालेल्या आहेत. अनेक झोपड्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यात. माहीम स्टेशन जवळची ही झोपडपट्टी आणि या झोपडपट्टीला भीषण अशी आग लागली होती. अग्निशमन दलाच्या सात गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.